तर मंडळी आता जाऊचा जत्रेक, जाऊया पहिला बँकेत, कारण बँकेत एक काम हा, तिकडून जाऊया. तर मंडळी गाडीची चावी तर घेतलंय, आता जाऊन येऊया बँकेत. चला. तर मंडळी बँकेतलं काम वगैरे आटपून मी लय घरी तयारी वगैरे करून पडलो बाहेर, कारण जाव खूप टाईम लागणार.
A few moments.
बघता बघता पोचलो आमच्या डेस्टिनेशनवर. हळूहळू गाडी काढत आम्ही पोचलो पार्किंगमध्ये. गाडी वगैरे लावून पोचलो मंदिराच्या एंट्रन्सवर. अशा प्रकारे मंदिराचो एंट्रन्स हा बघू शकतास तुम्ही. नंतर थंय आम्ही आणलेलं जेवण त्या हॉटेलामध्ये ठेवलं आणि निघालो दर्शनाच्या लाईनीत. दर्शनाची लाईन मंडळी खूप मोठी होती. मग नंतर उपास नसणाऱ्यांनी नाश्ता करून घेतलं. मग नंतर परत देवळात इलो तर सगळे पुरुष मन मंदिराच्या बाहेर लोटांगण कधी सुरू होता याची वाट बघत होते. मग आमका पण बसूक मिळूक हव्या म्हणून आम्ही पण थंय बसून घेतलं. मग नंतर खूप वेळान देवाची पालखी इली, मग देवाचा दर्शन घेतला. पालखी होती त्याच्या पाठोपाठच पुरुषांचा लोटांगण सुरू झालेला होता.
Few minutes later.
पुरुषांचा लोटांगण संपतीला तसा बायकांचा लोटांगण सुरू झालेला. आणि मंडळी आपले घरातलेच उपास असल्यामुळे आपण त्यांची वाट बघितलं, ते सगळेजण इले, तसेच जेवून घेतलं आणि व्हिडिओ केला एंड. आवडल्यास लाईक करा.